आजवर तुम्ही अनेक राजकीय नेते मंडळी असतील किंवा समाजसुधारकांच्या नावाने उभारण्यात आलेले उद्यानं पाहिले असतील, मात्र बदलापुरात पहिल्यांदाच संविधान उद्यान या उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे. हे उद्यान नेमकं कसं आहे आणि कुठल्या कुठल्या गोष्टी या उद्यानामध्ये दाखवल्या आहेत हे आपण या माध्यमातून समजून घेणार आहोत. बदलापूरच्या हेंद्रेपाड्यातील भारत कॉलेज मागे हे संविधान उद्यान उभारण्यात आलं आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा भव्य असा अशोक स्तंभ या ठिकाणी उभारण्यात आला आहे. त्याचबरोबर आणि अगदी या स्तंभाच्या पाठीमागेच तुम्ही जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील अनेक प्रसंग या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे ज्यावेळेस धम्मदीक्षा घेतली तेव्हाचा एक हा प्रसंग या ठिकाणी दाखवण्यात आला आहे. त्याचबरोबर पुणे करार म्हणून जो ओळखला जातो, महात्मा गांधींसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुणे करार झाला होता येरवडा कारागृहामध्ये, त्याचं देखील या ठिकाणी दृश्य दाखवण्यात आलं आहे. तर पुढे जर पाहिलं तर ऐतिहासिक असा काळाराम मंदिराचा सत्याग्रह देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्याचबरोबर पुढे संदेश आणि जे अधिकार हवे आहेत ते अधिकार प्राप्त करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सत्याग्रह केला होता, ज्याला चवदार तळ्याचा सत्याग्रह असं म्हटलं जातं, त्याचं देखील एक दृश्य या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे. तर पुढे गोलमेज परिषदेमधलं देखील दृश्य या उद्यानामध्ये दाखवण्यात आलं आहे. याचबरोबर उद्यानामध्ये भित्तिचित्र रेखाटून अनेक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार देखील दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर सर्व भिंतींवर वेगवेगळे संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले हे संदेश लिहिण्यात आले आहेत. त्यामुळे या उद्यानात आल्यानंतर एकंदरीतच बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ अतिशय चांगल्या प्रकारे जिवंत उदाहरण या उद्यानाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून राजेंद्र घोरपडे माजी नगराध्यक्ष आहेत बदलापूरचे, त्यांच्या विशेष प्रयत्नातून हे उद्यान उभारण्यात आलं आहे. हे उद्यान पाहण्यासाठी आता बदलापूर शहरातील नागरिक देखील गर्दी करतायत. भूषण सोनवणे, NavaRashtra, बदलापूर.